जय शिवराय मित्रांनो, आता आपण नवीन व्हिडिओसाठी निघालेलो आहे. तुम्हाला आमच्या मळ्याची माहिती सांगतो, नवीन <clears throat> माहिती सांगतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. हे बघा, ही आमची मळ्यात जाण्याची वाट. ही आमचा भाऊ वैरण घेऊन गेला बघा, समजे छोटा भाऊ. लगा बैला काय घालायला पिंडी वैरण. ही बैल बाय गाठली गाठली, सावलीला बैल बांधत. बघा कसा चाललाय थाट, खाते ती चिचानी मीठ.
अजून पाहिजे.
ह्या बाई महू काय चालू आहे.
तू काय ढिला पड नको.
मग दाखव इकडे बघू. ला माती खाऊ नको माताजी. मवा आता उन्हाळ्याची कमी असते ती. चला, ही आमच्यातली विहीर पाहून घेऊ. आमच्या चुलत भावाची विहीर आहे, तुम्हाला दाखवतो. पाणी ही विहिरीला साधारणपणे पाच फूट रिंग बांधलेली आहे. चला, आमचं शेतकऱ्यांचं मित्र तुम्हाला दाखवतो. ते बातीने बाय बडत बसलेत, टुक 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 बघते जाण. हे आमचं मित्र आहेत, जे किटाणू असतील रानातील ते पाक विचून खातात. आता बघा ते हल्ले चाललंय. ही आमचं म्हसोबाचं देव देवळ आहे म मळ्यातील. चला आज जाऊन तुम्हाला दाखवतो देवळात. ही देवळाचा दगड, बाटल्या, ही आ साहित्य ठेवायची पिशवी आहे.
बघा ही ज्वारी कशी आहे एकदम. आता उन्हाळ्यात सुद्धा ज्वारीला दाणं आले चांगलं, बिनरोगी सनसनीत. सीझनमध्ये सुद्धा ज्वारी अशी कधी येत नाही, पण आत्ता एप्रिल संपत आला तरी ज्वारी बघा कशी आहे, एकदम पांढरी शिपाट. ही आमच्यातील जुनी झाडं विहिरीची आणि ही उंच ते दिसतंय ते झाड ताडीचं झाड आहे. दीडशे ते दोनशे वर्षाचं ताडीचं झाड आहे. ही जांभळीचं झाड आहे. जांभळीला मोहर आलेला आहे, फुलं. आणखीन दोन महिन्यांना जांभळं खायला येतात. ही आमचा भुईमुग केळी. केळीचा घड बघा. ही आमच्यातील उंबऱ्याचं झाड जुनं आहे आणि ही ही आंबाही जुना आहे. शंभर वर्षाच्या आसपासचा आंबा आहे. हे आंब्याला आंबा सुद्धा आलेले आहेत. ही आमची पंजोबाच्या काळातील विहीर आहे. ही दोन पायऱ्या आहेत खाली उतरण्यासाठी आणि ही बघा ही पायऱ्या एकदम ह्याच्यात आहेत खाली उतरण्यासाठी. ही विहिरीचं माचड आहे मोटरसाठी बांधलेलं. हे बघा ही बळीराम आलाय भेटायला.
आत्ता आरामासाठी व्हायचं झाडाखाली बसलो. आराम करून घेतो थोडा. आता आराम करून उठतो. आता मा मी माझ्या कामाला लागतो, तुम्ही तुमचं काम बघा. आता व्हिडिओ इथंच थांबवतो. जय शिवराय.